दोषी आहे त्याच्यावरही गुन्हा दाखल होत तसं तो केला पाहिजे. गाडी चालवणाऱ्यांनी ऍक्सिडेंट केल्यानंतर तो का तिथून पळाला, का त्या ठिकाणी झालं, हे पोलीस चौकशीचा भाग आहे. मी या चौकशीवर अधिक काही बोललो तर ते पोलिसावर दडपण आल्यासारखं होईल आणि मी काही खुलासे केले ते काही योग्य नाही आहे. पोलिसांनाच पोलिसांचं काम करू द्या आणि कोणताही गुन्हा असेल तो दाखल होईल, त्याला काही प्रश्न नाही. आम्ही कधीही पोलिसावर कुठलाही त्या ठिकाणी कुठलाही टाचणीवर सुद्धा असं म्हणणार नाही की माझा मुलगा की त्याचा मुलगा. जे नियमात आहे आणि एक परमेश्वराच्या गणरायाच्या कृपेने चांगलं झालं. यांचाही ऍक्सिडेंट झाला असता, हेही त्या ठिकाणी काही जखमी झाले असते. शेवटी ऍक्सिडेंट हा दोन्हीकडे होतो. इकडल्याही लोकांना मोठी हानी झाली असती, गाडीमधल्या लोकांना जे आमच्या गाडीमध्ये होते किंवा संकेतच्या नावाची गाडी त्या गाडीमध्ये आहेत तेही ऍक्सिडेंटचे शिकारी झाले असते, त्यांचंही काय झालं असतं. आणि जे ज्यांना लागलं आहे बरं झालं, पुन्हा इंज्युअर नाही आहे, कोणाच्याही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. ही परमेश्वराची मोठी कृपा आहे. मी परमेश्वराचे आभार मानतो की या घटनेमध्ये कोणीही जखमी आणि कोणीही त्या ठिकाणी कोणतीही त्या ठिकाणी जीवहानी झाली नाही. हेच मोठं परमेश्वराची कृपा आहे. घटना झाली आहे, त्या घटनेवर चौकशी व्हावी आणि त्या घटनेवर प्रचंड जे नियम आहे त्या नियमाचा वापर करावा.
काँग्रेसने तुमच्यावरती आरोप केलेला आहे, विरोधी पक्षनेत्यांनी सुद्धा काही वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली की संपूर्ण गृह खातं जे आहे ते तुमच्या मुलाला वाचवण्याच्या कामासाठी लागलेलं आहे. जर कदाचित गाडी तुमच्या नावावरती आहे तर मग नाव का नाही? या सगळ्या प्रश्नात.
मी कालच सांगितलं, माझ्या मुलाच्या नावाने गाडी आहे.
ते मित्र त्या ठिकाणी सर्व गाडीमध्ये त्या ठिकाणी पोलिसांना दिसले आहे. आता गाडी चालवणाऱ्यावर काय गुन्हा, गाडीत बसणाऱ्यावर काय गुन्हे, हे सर्व पोलिसांनी केलं पाहिजे. आमची काही मनाई नाही आहे. आणि मी या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे.
टाकून ठेवा टाकून ठेवा.
मी कधी तोंडाचे आणि ओठाचे कधी बोलत नाही, माझ्या राजकारणाची सवय नाही आहे. मी कधीही पोलिसांना म्हटलं नाही कोणती कारवाई करा, कोणती कारवाई नका करू. गणरायाच्या साक्षीने आपण बोलतो आहे. या ठिकाणी अत्यंत पवित्र स्थळावर आहे. पोलिसांना जे इन्क्वायरी करायची असेल ती करावी, उद्या परवा जे जे काही करावं ते करावं, पण कोणालाही सोडू नये असं माझी या ठिकाणी भूमिका आहे.
किरीट सोमय्या यांची निवडणूक आयोगाच्या म्हणजे तुमच्या समितीच्या संपर्क प्रमुखपदी निवड करण्यात आली आणि रावसाहेब दानवेंना पत्र दिले. त्यांचं असं म्हणणं आहे की मी तुमच्या समितीचा सदस्य नाही, मला न विचारता तुम्ही नेमणूक कशी काय केली? पक्षांतर्गत काय कल आहे का? त्यामुळे सुद्धा एक बरीच चर्चा सुरू झाली, किरीट सोमय्यांना न विचारता त्यांची नेमणूक कशी काय केली?
किरीट सोमय्याजी आमचे वरिष्ठ नेते आहे, पण पक्षाचं जेव्हा कोर ग्रुप किंवा पक्षाचं नेतृत्व हे कुणाला विचारून, जसं आपल्या पक्षामध्ये असा नियम आहे, एखाद्याला आमदारकी जायचं त्याला विचारत नाही किंवा त्याला विचारला जात नाही किंवा कुठली जबाबदारी, जसं मला आता प्रदेश अध्यक्ष जबाबदारी दिली, मला पक्ष विचारत नाही, तुम्ही करा. शेवटी पक्षाचा एक प्लेटफॉर्म आहे, त्या प्लॅटफॉर्मवर माननीय किरीटजींना जबाबदारी दिली आहे. मला वाटतं ते योग्य पद्धतीने पार पाडतील, कारण एक मोठा विषय त्यांच्याकडे आहे की पूर्ण निवडणूक आयोगाचा संपर्क, त्यामध्ये झालेल्या ज्या मधातल्या काळात निवडणुकीमध्ये घटना घडतात त्यावर मोठी जबाबदारी दिली आहे. मला वाटतं त्यांनी ती स्वीकार करावी असं मला वाटतं.
किरीट सोमय्या काय नाराज आहेत?
नाही, कधीच नाराज नाही आहे किरीट भाईनी. तर उलट आता मागच्या महिन्यामध्ये माझ्यासोबत दिल्लीला आले, केंद्रीय निवडणूक आयोगाची भेट घेतली, राज्य निवडणूक आयोगाकडे चारदा जाऊन आले. मतदार याद्यामध्ये त्रुट्या झाल्या होत्या त्या दुरुस्त करण्याकरता किरीट सोमय्याजी काम करतात आहे. किरीट सोमय्याजी आज सर्वात मोठं काम करतात आहे की मतदार यादीचं सुसूत्रीकरण, दुरुस्ती या विषयावर भाजपतर्फे ते काम करतात आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री पदासाठी प्रमोट करावं किंवा अशा आशयाचा काही आग्रह धरला जातोय का?
पवित्र स्थळावर आहो असं का बोलतो आपण? यापूर्वी सांगितलं आहे की आमचा कुणाचाही मुख्यमंत्री होण्याचा आग्रह नाही. आमचा विचार परिवार असा विचारही करत नाही याला मुख्यमंत्री त्याला मुख्यमंत्री. मात्र हे खरं आहे की Maharashtra मध्ये एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री आहे आणि आज आमच्याकडे कुणाला घाई नाही कोण मुख्यमंत्री व्हावं. आमचा एकच अजेंडा आहे, जिंकण्याकरता लढायचा आहे. सीटचाही आग्रह फार नाही आहे. मी अजितदादाच्या वतीने आणि एकनाथ शिंदेच्या वतीने सांगतो, मी जबाबदार पक्षाचा अध्यक्ष म्हणून सांगतो, त्यांचाही फार असा 60, 70, 100, 120 हा आग्रह सर्व मीडियाच्या माध्यमातून मी ऐकतो. आमचा एकच आग्रह आहे, कोण किती लढण्यापेक्षा कोण कोणती जागा जिंकू शकते, कोणाचा उमेदवार कोणाकडे आहे यावर आमचं मेरिट आहे, कुठलाही आग्रह नाही.
कारण वेळप्रसंगी फ्रेंडली लढती होतील, मैत्रीपूर्ण लढती होतील.
मला नाही वाटत असं होईल.
असं करायचा कोणी प्रयत्न करू नये आणि असा विचारही करू नये की बाबा अजितदादा राहील तिकडं कोणी भाजप लढेल, भाजपचा कोणी अजितदादा लढवेल, दोघातून एकनाथ शिंदेजी लढवेल. मला वाटतं Maharashtra मध्ये महायुतीमध्ये असा कोणी समज गैरसमज करू नये. एकच चिन्ह असेल, ते घडी असेल किंवा धनुष्यबाण असेल किंवा कमळ असेल, मी स्पष्टपणे सांगतो.
सर, तुमच्याच घटक पक्षातील रामदास आठवले म्हणतात का ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, असा फॉर्म्युला महायुतीने ठरवावा.
स्वाभाविक आहे की असं वाटतं प्रत्येकाला, आमच्या जास्त आमदार आमचा मुख्यमंत्री. पण आता जेव्हा सरकार बनलं तेव्हा एकनाथजीचे कमी आमदार राहून ते मुख्यमंत्री बनले. बिहारचे तुम्ही विचार घेता येईल, अनेक राज्य असे आहेत. त्यामुळे हा काही भावना आहे, हे लॉजिक भावना आहे, हे लॉजिकल वाटतं. पण मला वाटतं जेव्हा परिस्थिती जशी निर्माण होते त्या परिस्थितीत निर्णय घ्यावा लागतो.
अध्यक्ष अनिल देशमुखांच्यावर सीबीआयचा गुन्हा दाखल झाल्यानंतर अनेक वेळा ते बोलून दाखवत आहेत. तुम्हाला देखील असं वाटतं का की ज्या वेळेला अनिल देशमुख गृहमंत्री होते तेव्हा त्यांच्याकडनं अनेक चुका झाल्या असाव्यात?
असं आहे, याबद्दल ऑलरेडी खूप पाणी वाहून गेलं आहे, खूप खुलासे आले आहे, खूप त्या ठिकाणी सरकारकडे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात माहिती आहेत, यावर ऑलरेडी खूप झालं आहे. त्यामुळे आता यावर काही मी बोलणे योग्य नाही आहे.
रामदास आठवले असं म्हणाले, भाजप आमचा मोठा भाऊ आहे आणि आम्ही आमच्या मोठ्या भावाकडे 12 जागेची मागणी करतोय.
त्यांचा पूर्ण अधिकार आहे. आमच्याकडे 13 पक्षाची महायुती आहे, सर्व महायुतीच्या पक्षाचा अधिकार भाजपकडे आहे, कारण त्यांना मोठा भाऊ म्हणून आम्हाला बघतात. मोठ्या भावाच्या भूमिकेत आम्ही आहोत, तेही लहान भावाच्या भूमिकेत आहे. आम्ही योग्य विचार करू.
मागणी मान्य करणार?
आज माझा जो अधिकार आहे तो तेवढा अधिकार नाही आहे, पार्लमेंटरी बोर्डाचा अधिकार आहे. राज्य आणि केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड हा निर्णय करतो. माझा एक त्या ठिकाणी भावनात्मक विषय आहे की त्यांनी भावनात्मक विषय मांडला आहे. आज गणरायाचं दर्शन आम्ही घेतलं आहे आणि या दर्शनाच्या माध्यमातून जे आम्हाला बुद्धीची देवता गणराया बुद्धी देईल, आमच्या या Maharashtra च्या संपूर्ण जनतेला समृद्ध सुदृढ ठेवेल, Maharashtra तील शेतकरी, शेतमजूर, आमच्या महिला बहिणी, युवा यांना प्रचंड मजबूती देईल अशी प्रार्थना आम्ही श्रीमंत भाऊसाहेब रंगारी या अत्यंत सार्वजनिक पहिला जो गणपती होता, सार्वजनिक गणपती, आणि त्याची प्रतिष्ठापना या ठिकाणी झाली आहे. तर या ठिकाणी पुनीत बालनजी आणि सर्वच जे आपले विश्वस्त मंडळ आहे यांना मी आभार मानतो आणि या Maharashtra मध्ये आपल्या सर्व 14 कोटी जनतेचं जीवन मंगलमय राहो, या Maharashtra त कुठली अमंगल घटना घडू नये, आपण सर्व मिळून या Maharashtra ला पुढे नेण्याकरता परमेश्वराला प्रार्थना करतो आणि शुभेच्छा देतो.
दादा, पुनीत बालन यांच्यावरती महाविकास आघाडीकडनं टीका सुरू आहे की पुण्यात बालन उत्सव चालू आहे म्हणून, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जर अशी टीका पुनीत बालांबद्दल कोणी करत असेल तर हे दुर्दैवी आहे.
कारण पुनीतनी कधी राजकारणाचा विषय डोक्यात ठेवून समाज प्रबोधन केलं नाही, गणेश उत्सवाची स्थापना केली नाही, या ठिकाणी हा सांस्कृतिक धार्मिक उत्सव केला नाही, तर पुनीतनी या पुण्यामध्ये Maharashtra मध्ये जनतेला, माझ्यासारख्या आणि आपल्यासारख्या सर्वांना गणरायाचा आशीर्वाद प्राप्त व्हावा, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये मंगलमय यावं याकरता हा उत्सव आहे. या उत्सवाला कुणी राजकीयदृष्ट्या बघू नये आणि याचं राजकारण करू नये, कारण पुनीत त्याच्या मनात कधीच, पुनीत बालनच्या मनात कधीच राजकारण नाही आहे. ते समाजाकरता, समाजाच्या शेवटच्या व्यक्तीकरता रात्री बेरात्री अपरात्री एक धार्मिक भावनेचा कार्यकर्ता म्हणून, एक सांस्कृतिक कार्याचा एक चांगला कार्यकर्ता म्हणून पुणे शहराची प्रतिष्ठा कायम ठेवण्याकरता काम करताय. मी पुनीतला खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांनी राजकीय टीकेला बाजूला सारून समाजाकरता अजून मोठं काम करावं अशी त्यांना विनंती आहे.
बोला सर.
आज पुण्यातील मानाचे पहिले गणपती यांचं मी दर्शन घेतलं. Maharashtra ची जी सामाजिक सांस्कृतिक परंपरा आहे आणि
अरे प्रश्न कधी टाकतो?
समाज मजबूत झाला पाहिजे, राष्ट्र मजबूत झालं पाहिजे, याकरता सर्वांनी, सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्रितपणे Maharashtra ला पुढे नेण्याकरता शेतकरी, शेतमजूर, युवा, बहिणी यांना मजबूती देण्याकरता आपण सर्वांनी काम केलं पाहिजे आणि परमेश्वराचं बळ घेतलं पाहिजे. शेवटी समाज संपूर्ण पक्षविरहित भूमिका घेऊन Maharashtra ला विकासाकरता पुढे नेणार नाही तोपर्यंत परमेश्वराची इच्छा हीच असतं. मला वाटतं पुण्यातील मानाचे गणपती Maharashtra च्या 14 कोटी जनतेचा मंगलमय जीवन आणि या Maharashtra मध्ये शेतकरी शेतमजुरांना या कठीण परिस्थिती आहे, दुष्काळाची परिस्थिती आहे, अतिवृष्टी आहे, यातनं बाहेर काढण्याची शक्ती गणपती राय देतील अशी मी मागणी केली आहे.
सर, एक सर्वे आहे रोहित पवारांनी ज्याबद्दल ट्विट केलंय की भाजपला 65 ते 67, शिंदेंना 17 ते 22 आणि अजित पवारांच्या पक्षाला 7 ते 11 असं एक त्यांनी ट्विट केलंय, तर त्याबद्दल?
असं आहे की काही सर्वेक्षण येत असतात, त्यावर काही लोकांना समाधान वाटतं, काही लोकांना अशा सर्वेवरनं आनंद वाटतो. पण मला हे माहिती आहे केंद्रातलं सरकार मोदींचं पुढचं 5 वर्ष आहे आणि Maharashtra मध्ये महायुतीचं सरकार आलं तरच केंद्रातल्या आणि Maharashtra च्या संपूर्ण योजना सुरू राहतील, हे जनतेला माहिती आहे.
महाविकास आघाडी येणे म्हणजे केंद्रातल्या मोदीजींच्या सरकारच्या सर्व योजना बंद पाडणे आणि Maharashtra च्या सर्व योजना, मुख्यमंत्री माझी लाडली बहिणा योजना असेल, शेतकऱ्याला मोफत वीज असेल, या सर्व योजना बंद पडतील. कारण महाविकास आघाडीने यापूर्वी जेव्हा उद्धव ठाकरे होते 15 योजना बंद पाडल्या होत्या. आता कर्नाटकमध्ये माझी लाडकी बहिणीसारखी योजना बंद पाडली, त्यांचं सरकार आलं. हिमाचल प्रदेशमध्ये बंद पाडली, त्यांचं सरकार आलं, काँग्रेसचं सरकार आलं. त्यानंतर त्या ठिकाणी तेलंगणामध्ये बंद पाडली, त्यांचं सरकार आलं. तर मला वाटतं जनतेला हे माहिती आहे की महायुतीचं सरकार येणे म्हणजे Maharashtra ला देशामध्ये क्रमांक 1 वर नेणे आणि महाविकास आघाडी येणे म्हणजे गरीब शेतकरी, शेतमजूर, मध्यमवर्गीयाचं नुकसान करणे असं जनतेला माहिती आहे. त्यामुळे किती काही सर्वे असले तरी महायुतीचं सरकार Maharashtra त येणार आहे.
लाडकी बहीण योजनेवरून जो श्रेयवाद सुरू आहे त्याऐवजी तुम्ही तिन्ही पक्षांनी 500-500 रुपये वाटून घ्या आणि जाहिरात करा असं विरोधी पक्षांकडून तुमच्यावर टीका केली जाते.
खरं तर त्यांना हे माहिती आहे की माझी लाडकी बहीण Maharashtra ची ही महायुतीच्या मागे उभी झाली आहे, खंबीरपणे उभी झाली आहे. आणि आता जर तुम्ही आमच्या लाडक्या बहिणीला विचारलं कुणाला मत देणार आहे, तर सांगतील महायुतीला मत देणार आहे. त्यामुळे विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकली आहे, त्यामुळे ते असे बोलतायत.
अजित पवारांसोबत मैत्रीपूर्ण लढतीचा काही प्रस्ताव आहे, तशा काही बातम्या आहेत काही वृत्तपत्रांनी दिलेल्या, काय नक्की परिस्थिती?
1000% बातमी खोटी आहे. भाजपाचा उमेदवार जेवढ्या ताकदीने लढणार आहे आणि भाजपचे कार्यकर्ते जेवढ्या ताकदीने काम करणार आहे त्यापेक्षाही जास्त ताकद भाजपाचं संघटन अजित पवारांच्या उमेदवाराकरता आणि एकनाथ शिंदेच्या उमेदवाराकरता लावेल. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, एक कार्यकर्ता भाजपचा, आता काही लोक जे सोडून गेले त्याच्याबद्दल मी सांगू शकणार नाही, पण भाजपाचा ओरिजिनल कार्यकर्ता किंवा आमचं ओरिजिनल जे मत आहे, ज्यांचा आम्ही आमचा संपर्क आहे, त्यांना मात्र आम्ही विनंती करू की महायुती म्हणजे मोदीजींच्या सरकारला पुढे नेणं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं गरीब माणसाच्या कल्याणाकरता तुम्ही महायुतीला मत द्या. आम्ही अजित दादाच्या उमेदवाराच्या मागं खंबीरपणे उभे राहू.
तुम्ही जे कार्यकर्त्यांना म्हटले होते की ज्यांना जमत नाही त्यांनी सोडून जा, एका भाषणामध्ये, तर ते तसेच कायम आहे.
असं नाही म्हटलो मी, काहीतरी विपर्यास केला. मी असं म्हटलं, पक्ष हा सर्वांचा इमानदारीने विचार करता आहे. समरजितजी असो, हर्षवर्धनजी असो, आमचे अनेक लोक आहेत, काही गेले सोडून, काही आहेत ज्यांना थांबतच नाही आणि पक्षाजवळ आज काही तशी परिस्थिती नाही आहे. ज्या ठिकाणी महायुतीमुळे आता अनेक 24-25 सीट आहेत ज्या ठिकाणी आम्ही विरोधात लढलो, अजितदादा, राष्ट्रवादी आणि आम्ही, किती आमचे प्रॉबेबल उमेदवार आहे. आता काही लोकांना पुढचे 5 वर्ष किंवा पक्ष काही जोपर्यंत एका याच्यात येत नाही तोपर्यंत आम्ही काही देऊ शकत नाही. अशा वेळी मात्र कुणाची राजकीय आकांक्षा किंवा त्यांचं राजकीय आयुष्य हे काय आम्ही थांबवू शकत नाही. माझा बोलण्याचा अर्थ असा आहे की ज्यांना असं वाटतं की भाजपाचं संघटन, जसं मी, माझं तिकीट कमी झालं 2019मध्ये, मी पक्षात थांबलो, मला पक्षाचे संस्कार आहे, 35 वर्ष झाले मी पक्षाचं काम करतो, मला पक्षाने पुन्हा आमदार केलं, पक्षाने अध्यक्ष केलं. मला वाटतं थोडा संयम, थोडी सबुरी ही आपल्याला पुढे नेता येऊ शकतं. म्हणून मी असा लोकांना म्हटलं, ज्यांना जाण्याचा विचार केला आहे त्या सर्वांनी थांबावं. ज्यांनी ज्यांनी जाण्याचा विचार केला त्या सर्व नेत्यांना माझी विनंती आहे, थांबा. पक्षामध्ये भरपूर त्या ठिकाणी संधी आहेत, ज्यांना संधी नाही मिळाला त्यांना पुढच्या काळात संधी मिळणार आहे. पक्ष हा प्रत्येकाच्या कर्तृत्वाने त्यांचा त्यांचा विचार करणार आहे.
नागपूरच्या घटनेवरून.
जो अपघात झालेला आहे नागपूरमध्ये, तर त्याच्यानंतर काही प्रश्न आहेत की FIR मध्ये तुमचे चिरंजीव जर गाडीत होते तर त्यांचं नाव नाहीये, परत गाडीची नंबर प्लेट काढण्यात आली आणि मुळामध्ये गाडी थांबली का नाही? जेव्हा अपघात झालेला आहे, समोर लोक जखमी झालेले आहेत असं दिसतंय, तर गाडी थांबली का नाही?
आता असं आहे, हा पूर्ण चौकशीचा भाग आहे. मी कालच सांगितलं, माझा मुलगा असो की सर्वसाधारण माणसाचा मुलगा असो, जी कारवाई सर्वसाधारण मुलाच्या परिवारावर करायची ती आमच्या पोरावरही केली पाहिजे. नियमात असेल त्या सर्व कारवाया केल्या पाहिजे. मी आत्तापर्यंत, काल माझ्यासोबत दिवसभर गृहमंत्री होते, मी एक शब्दाने बोललो नाही, मी पोलीस कमिशनरची एक शब्दाने बोललो नाही. मी जे म्हटलं काल मीडियामध्ये, आताही तुम्हाला सांगतो पुण्यातनं, जे नियम सर्वांसाठी आहे ते नियम लावले पाहिजे. जर गाडीत